मी खासदार झाल्यानंतर मी तुमच्यामुळे फेटा नाही बांधला, तुम्ही आधी बांधायचं मग मी बांधणार आहे. आज हा ठरलं तर ठरलं, हा असं नाही करायचं. मी तू मी ऐका, मी खासदार झाल्यानंतर एका फोटो जर माझा प- जर फेटा बांधलेला असता ना तर नाव बदलून ठेवीन. मी ठरवलं होतं साहेबांना फेटा बांधायचा आणि मगच मी बांधणार आहे.
लंके साहेबांच्या सूचनेनुसार महाविकास आघाडीचे प्रमुख नेते लोकसभेच्या निवडणुकीत आपण पाहिलं की विदर्भात अगदी गडचिरोली, रामटेक, भंडारा आदरणीय साहेबांना या ठिकाणी फेटा बांधून आजच्या या सत्कार समारंभाचा कार्यक्रम होतो आहे. त्याच्या वतीने अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या वतीने विविध इलेक्ट्रॉनिक चॅनलवरती हा कार्यक्रम सुरू आहे. टाळ्यांचा गजर आपण करायचा आहे. महाराष्ट्राच्या लोकनेत्याचा सन्मान सत्कार युवा खासदार माननीय लंके साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होतो आहे. ते लागून होतं साहेब आज आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित आहेत. आदरणीय साहेबांच्या आशीर्वादानं मार्गदर्शनाखाली हा मोठा मताधिक्याने विजय लंके साहेब. टाळ्यांचा कडकडाट आपण करायचा आहे. लंके साहेबांचा सन्मान सत्कार अमृत उद्योग समूहाच्या वतीने या ठिकाणी होतो आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवली आणि जिंकली त्या आदरणीय साहेबांच्या हस्ते लंके साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतोय. समेत आदरणीय आमदार डॉक्टर तांबे साहेब, पोहोळ साहेब, प्रभावती काकी घोगरे, डॉक्टर जयश्रीताई थोरात साहेब, नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, शंकर पाटील खेमनर. धन्यवाद साहेब. यानंतर व्यासपीठावर.